नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण currentaffairs याविषयी माहिती बघणार आहोत. क्रोएशियातील झाग्रेब येथे पार पडलेल्या ग्रँड चेस टूर दोन हजार पंचवीस रॅपिड अँड ब्लिट्झ स्पर्धेचे चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोणी विजेतेपद पटकावले? तर डी गुकेश याने पटकावले. बर्मिंगहॅममधील एजबेस्टन येथे कसोटी सामना जिंकणारा पहिला आशियाई संघ कोणता? तर भारत हा संघ आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी बंगळूर येथे झालेल्या नीरज चोप्रा क्लासिक दोन हजार पंचवीस a World Athletics Gold Level स्पर्धेच्या पहिल्या आवृत्ती कोणी कोण विजयी मिळवला? ते नीरज चोप्रा यांनी विजय मिळवला. केंद्र सरकार दरवर्षी ईशान्येकडील आठपैकी एका राज्यात कोणती स्पर्धा आयोजित करणार असल्याचे केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी मे दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर केले? खेलो इंडिया ईशान्य क्रीडा स्पर्धा. बनी हॉप्स ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या जलतरणपटूने इंग्लिश चॅनेल आणि पाल्क समुद्र दोन्ही या जगातील दोन आव्हानात्मक खुल्या पाण्यातील जलतरण पूर्ण करून रेकॉर्ड बुकमध्ये आपले नाव कोरले आहे? बलगा गणेश याने. सलग पाच चेंडूत पाच बळी घेणारा व्यावसायिक क्रिकेटमधील पहिला पुरुष क्रिकेटपटू ठरलेला कार्टिस कामस्या कोणत्या देशाचा आहे? तर तो आयर्लंड या देशाचा आहे, लक्षात राहू द्या मित्रांनो. कोणत्या देशाची फलंदाज बेदा कृष्णमूर्तीने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर कुठली ती? भारत या देशाची. कोणत्या ठिकाणी पहिल्यांदाच इंडियन ओपन ॲथलेटिक्स मीट दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते? तर पाटणा या ठिकाणी, बिहारमधील. वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये पाच हजार मीटर स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली महिला कोण ठरली आहे? तर सीमा ही पहिली महिला ठरलेली आहे मित्र मित्रांनो. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कं कसोटी क्रिकेटमधील कारकिर्दीत दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज कोण? तर कोण ठरलेला आहे? जो रूट हा ठरलेला आहे. दोन हजार सव्वीसच्या आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? आयची आणि नागोया, जपान या ठिकाणी. दोन ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी I W F World Championship दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते? तर फोंडे, नॉर्वे या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलं होतं. कोणत्या देशाचा फलंदाज स्टीव्ह सी स्मिथने चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर कुठला आहे तो? ऑस्ट्रेलियाचा आहे.
वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सैतामा स्टेडियम स्टेडियमवर बहरीनला हरवून कोणता देश दोन हजार सव्वीसच्या विश्वचषकासाठी पात्र ठरलेला पहिला संघ ठरलेला आहे? तर कुठला? Japan. Formula One Italian Grand Prix दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर मॅक्स वर्स्टॅपेन यांनी जिंकलेलं आहे. पहिली आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषद सत्तावीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोठे पार पडली? तर राष्ट्रीय रक्षा विद्यापीठ, गांधीनगर, गुजरात या ठिकाणी पार पडली. महत्त्वाचं आहे, लक्षात राहू द्या. व्हिएतनाममधील बुंगताऊ येथे झालेल्या सतरा वर्षाखालील महिला कुस्ती स्पर्धेत कोणत्या देशाच्या संघाने विजेतेपद पटकावले आहे? तर भारत या विजेतेपद पटकावले आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.